श्री स्वामी समर्थ. आपल्या जन्मतारखेमध्ये 2 नंबर हा किती वेळेस आला आहे, त्यावरून आपलं नेचर कसं आहे, आपण कसे आहोत याबद्दल आजची ही चर्चा होणार आहे. व्हिडिओ हा अंकशास्त्रावर होणार आहे. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे, त्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये कुणाचं 2 नंबर जन्मतारखेत किती वेळेस येतो किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये आपल्याला कळणार आहे त्यांचं नेचर कसं आहे. आणि तुम्ही सगळेजण 100% माझ्या व्हिडिओला रिलेट करणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या Smit's occult ला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही या व्हिडिओशी रिलेट केलं तर कमेंट मात्र नक्की करा, नाहीतर श्री स्वामी समर्थ तरी कमेंट करा. तर चला बघूया आपल्या जन्मतारखेमध्ये 2 हा अंक किती वेळेस आल्यावर त्याचा अर्थ काय होत असतो. तर आपल्या बहुतांच्या जन्मतारखेमध्ये 2 हा अंक असतोच किंवा काहींच्या नसतो पण. तर मी दोन्ही बाजू सांगणार आहे. जर 2 अंक असेल किंवा नसेल तर आपल्या त्या जन्मतारखेवरून आपलं खूप नेचर आपल्याला कळत असतं. प्रामुख्याने अंकशास्त्रामध्ये 2 हा अंक चंद्रमा या ग्रहाला रूल करत असतो. 2 म्हणजे चंद्र, चंद्राला रूल करणारा हा अंक आहे. त्यामुळे चंद्र आपल्याला माहीत आहे शीतल आहे, चंचल आहे, इमोशनल आहे आणि सेन्सिटिव्ह आहे, क्रिएटिव्ह आहे. चंद्राचे हे गुण आपल्याला माहीतच आहे. त्याचप्रमाणे ह्या लोकांचे देखील नेचर असते. खूप फॅमिली ओरिएंटेड हे लोक असतात, फॅमिलीची काळजी घेणारे लोक असतात. 2 अंक ज्यांच्या जन्मतारखेत असतात ते फॅमिलीला खूप जपणारे लोक असतात, मायाळू असतात, इमोशनल असतात, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह देखील असतात. तर आपल्याला 2 अंकाचे जे मूलभूत कॅरेक्टरिस्टिक आहे ते कळालंच असेल. आणि आता बघूया, जर मुलांक आपला 2 असेल किंवा भाग्यांक 2 असेल किंवा आपल्या जन्मतारखेमध्ये 2 हा अंक एक वेळाच येत असेल तर आपण कसे आहोत. 2 हा अंक आपल्या जन्मतारखेत एक वेळेस येत असेल तर 100% आपण खूप इमोशनल आहात, आपण खूप क्रिएटिव्ह आहात, काहीतरी नवीन करण्याची आपल्यामध्ये जिद्द असते. आपण जे काम हाती घेतलं त्याला खूप क्रिएटिव्ह पद्धतीने करत असतात. त्याचप्रमाणे आपण फॅमिलीला खूप जपणारे असतात, फॅमिलीची खूप काळजी घेणारे असतात. आई वडिलांशिवाय कोणतेही निर्णय आपण घेत नसणार आहे. आईला किंवा घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना विचारूनच आपण गोष्टी करत असणार आहे. हे झालं 2 अंक हा एक वेळेस आला तर. आता 2 अंक हा आपल्या जन्मतारखेमध्ये भाग्यांक किंवा मुलांक सुद्धा आपल्या लोशो ग्रीडमध्ये भरायचा आहे. मी तुम्हाला सांगणार आहे, भाग्यांक म्हणजे पूर्ण आपल्या जन्माच्या तारखेची टोटल म्हणजे भाग्यांक येतो आणि मुलांक म्हणजे आपली जन्मतारीख येत असते. आणि जर आपल्या लोशो ग्रीडमध्ये ते टाकल्यानंतर 2 हा अंक भाग्यांक आणि मुलांक जरी डबल आला तरी आपल्याला ते बघायचं आहे. कसं बघायचं आहे मी तुम्हाला स्क्रीनवर वाटल्यास तर एखादा लोशो ग्रीडचा टाकून दाखवेल की आपला मुलांक भाग्यांक मिळून आणि किंवा आपली जन्मतारीख मिळून 2 हा अंक कसा येतो आपल्या जन्मतारखेमध्ये, एक वेळेस येतो की दोन वेळेस येतो, या सगळ्याची कल्पना मी देणार आहे. तर आपण बघितलं की 2 हा अंक एक वेळेस आला तर आपण खूप क्रिएटिव्ह असणार आहे, फॅमिली ओरिएंटेड असणार आहे, फॅमिलीची काळजी घेणारे असणार आहे. आता 2 हा अंक जर आपल्या जन्मतारखेमध्ये आला असेल तर 2 हा अंक इंट्युशन सुद्धा दाखवत असतो. त्यामुळे या लोकांची इंट्युशन पॉवर म्हणजे तुम्हाला जे काही पुढचं होणार आहे ते अगोदरच कळत असतं किंवा लोकांना समजून घेण्यामध्ये तुम्ही एक नंबर असतात. कोणी जर एखादा आला तुमच्या सोबत बोलायला लागला तर तुम्हाला त्याचं इंटेन्शन काय आहे ते लगेच कळणार आहे. तो आपल्याकडे कोणत्या हेतू ठेवून आला आहे किंवा शुद्ध हेतू आहे किंवा त्याचा काहीतरी मतलब आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही ओळखत 100% असणार. आणि खूप इमोशनल देखील असतात हे. त्याचप्रमाणे खूप जास्त प्रमाणात क्रिएटिव्ह देखील असतात. म्हणजे 2 अंक 2 वेळेस आला तर हे लोक 100% म्हणजे असं सांगितलं जातं अंकशास्त्रामध्ये की जर एखादा अंक 2 वेळेस आला तर तो खूप शुभ मानला जातो, म्हणजे त्याची पॉवर आणखीन वाढलेली असते. म्हणजे 2 अंक 2 वेळेस आला तर हे सुद्धा लोक खूप फॅमिली ओरिएंटेड असतात. अगदी यांना समजा मनासारखं किंवा लव्ह मॅरेज करायचं असलं तरी ते आईवडिलांचा जर नाकार असला तर 100% ते करणार नाही आणि आईवडिलांचा सल्ला घेणार. खूप फॅमिली ओरिएंटेड असतात हे लोक. फॅमिलीला विचारल्याशिवाय फॅमिली समोर यांचं म्हणजे दुसरं काहीच गोल नसतं. फॅमिली शी खूप प्रेम करणं, दयाळू प्रेमळू अशी ही लोक असतात. आता 2 हा अंक 3 वेळेस आला तर आता बघा जो जसा जसा अंक हा जास्त वाढत जाईल तसे तसे त्याचे ड्रॉबॅक्स वाढत जातात, म्हणजे तोटे होत जातात. आता जास्त वेळेस आला तर हे लोक जास्त इमोशनल असतात किंवा खूप कधी कधी डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात. एखाद्या गोष्टीवर जास्त ओव्हर थिंकिंग करतात किंवा प्रेमामध्ये यांना जास्त धोका बघायला मिळत असतो किंवा एखाद्या गोष्टीचं बालकी खाल उखाडणं आपण म्हणतो, एखाद्या गोष्टीमध्ये खूप विचार करणार आणि बालकी खाल काढणार असे ही लोक असतात. म्हणजे एक प्रकारे ते थोडेसे या गोष्टीमध्ये थोडेसे क्रिएटिव्हच्या बाबतीत खूप म्हणजे असे थोडेसे निगेटिव्ह होत चालतात असं मला म्हणायचं आहे. खूप काही नाही, पण हे पण अगदी प्रेमळ वगैरे अशी असतात, पण प्रेमामध्ये कदाचित त्यांना कधी कधी आंधळा विश्वास हे ठेवत असतात, त्याच्यामुळे यांना प्रॉब्लेम हा येऊ शकतो. आणि आता 1-2 अंक हा जर आपल्या जन्मतारखेमध्ये 4 वेळेस असला, रेअरली 4 वेळेस येतो, पण जर 4 वेळेस असला तर काय होतं?
2 हा अंक 4 वेळेस जर असेल तर हे लोक खूप अगदी डिप्रेशनमध्ये जाणार, म्हणजे 100% हे डिप्रेशनचा शिकार होणार म्हणजे होणारच. खूप गोष्टींचा विचार करणारे हे लोक असतात, त्यामुळे जास्त त्यांना डिप्रेशनला फेस करावं लागतं. यांना मित्रसुद्धा कमी असतात, कारण त्यांना भीती वाटत असते की आपण जास्त कुणावर विश्वास ठेवला तर आपल्याला फसवलं जातं की काय, कारण यांच्या आयुष्यात तशा घटना घडलेल्या असतात. त्यामुळे हे खूप या सगळ्या गोष्टीला घाबरत असतात आणि त्यामुळेच हे लोक जास्त डिप्रेशनचा शिकार होतात. कुठं पार्टीमध्ये यांना जायला आवडत नाही, खूप एकटं राहायला आवडतं आणि आयुष्यात एकदा तरी यांचा डाऊनफॉल येतो आणि हे डिप्रेशनमध्ये जातात म्हणजे जातातच. आता तुम्ही मला 100% कमेंट करून सांगा की तुम्ही या सगळ्या गोष्टींना रिलेट केलं की आहे किंवा नाही. आता हा 2 अंक पाहायचा कसा मी तुम्हाला 100% सांगणार आहे. आपला मुलांक आणि भाग्यांक मिळून जर 2 हा अंक एक वेळ येत असेल किंवा 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस कसा येतो मी तुम्हाला इथे कॅल्क्युलेशन करून दाखवणार आहे किंवा लोशो ग्रीड इथं दाखवणार आहे. तर तुम्हाला ते लक्षात येणार आहे की आपल्या जन्मतारखेमध्ये 2 हा अंक किती वेळेस, जनरली जन्मतारखेवरून कळतो की आपल्याला जन्मतारखेवरून 2 अंक आहे की नाही, पण मुलांक आणि भाग्यांकावरून सुद्धा आपल्याला तो टाकायचा असतो. त्याच्यामुळे मुलांक आणि भाग्यांक जरी 2 असेल तर ते कॅल्क्युलेट आपल्याला जन्मतारखेमध्येच करावे लागतात. जर समजा तुमची जन्मतारीख आहे 11/2/1984. आता 11मध्ये 1 आणि 1 मुलांक हा 2 होतो आणि 2 हा 11 2 आहे म्हणून 2 देखील आपण घेतो, म्हणजे तो मुलांकाचा 1 2 आणि याचा 1 2 आणि पूर्ण जन्मतारखेची बेरीज करून जरी आला 2 तरी पण तो 2 3 वेळेस होतो आपल्या जन्मतारखेमध्ये. असं हे कॅल्क्युलेशन असतं. होप सो तुम्हाला समजलं असेल. आणि आता जर 2 अंक नसेल तर अगदी 2 अंक आपल्या जन्मतारखेत नसेल तर याच्या विरुद्धच होत असतं. म्हणजे ही लोकं थोडीशी कमी सेन्सिटिव्ह असतात, कमी इमोशनल असतात, थोडीशी यांना आपले इमोशन दाखवायला प्रॉब्लेम येत असतो आणि असं वाटतं समोरच्याला की ही खूप रूढ आहे, यांना काही मया दया असं काहीच नाहीये. म्हणजे असं असतं, पण यांना थोडीशी थोडीशी रूड बिहेवियर यांचं असतं. इमोशनल तेवढे नसतात, प्रॅक्टिकल चालणारे हे लोक असतात. इमोशन्सला त्यांच्यासमोर थारा नसतो. अशा प्रकारे आपण दोनची सिरीज पाहिली. माझे पहिले व्हिडिओ आहे मुलांक भाग्यांकावर पण, आणि त्याचप्रमाणे 1 हा अंक 1 वेळेस, 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस आला तर आपण कसे आहोत ते पण आपल्याला त्या व्हिडिओमध्ये मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ते जरी तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही बघू शकतात. या व्हिडिओवरून लक्षात आलं असेल की आपण कसे आहात, आपले जर मित्रमैत्रीण कसे, जर त्यांची जन्मतारीख माहीत असेल ते पण कसे आहेत हे तुमच्या व्हिडिओवरून लक्षात येईल. व्हिडिओला 100% तुम्ही कमेंट करा रिलेट केलं असेल तर, आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या नियर वन डिअर वनला. आणि जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला भरभरून असा प्रतिसाद द्या. श्री स्वामी समर्थ.